नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अळंबीची भाजी म्हणजेच मशरूमची भाजी. ही भाजी वर्षातून एकदा येते. आता बरेच लोक याची शेतीसुद्धा करत आहेत. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एका कापडाने पुसून त्यावरचे साल काढायचे आहे. अशा पद्धतीने असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत व त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत व प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तसेच बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. सुके खोबरे हे सुद्धा बारीक करून घेतलेले आहे. आता गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये तीन चमचे तेल घातले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये अळंबी टाकायची आहे व अळंबीसुद्धा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे त्यात. आता यामध्ये आपण जे सुके खोबरे काय घेतले आहे ते सुद्धा घालायचे आहे. तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मसाला चटणी दोन ते अडीच चमचे घालायची आहे. त्याचबरोबर हळद एक छोटा चमचा घालायची आहे. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे व आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे. तयार आहे आपली अळंबीची भाजी. ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाण्यास अप्रतिम लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.